नमस्कार मी पंजाब डक आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की का आणि या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्व दूर पडणार नाही त्याच्यामुळे कांद्यावाल्यानं घाबरायची गरज नाही विटवाल्यानं घाबरायची गरज नाही पण अठरा तारखेपासून आता अठरा एप्रिल पासून ते चोवीस एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकाठला पारा जाणार आहे मा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा पर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात सांगायचं झालं तर अठरा तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता ज्या वर्षी गावांना आंबा टिकलात टिकलान तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पाडणार दुष्काळ पाडणार पण यावर्षी एवढे पण ते आंब्याला आंबीत नाही लागले म्हणजे पाऊस जास्त होणार असा दोन हजार पंचवीसला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज आंब्याच्या झाडाने त्याला परत अंदाज उद्याचे लगेच येणार आहे पण आता उन्हाचा पारा मात्र बेचाळीस अंशापर्यंत बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मिश्र दिला जाईल धन्यवाद